आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. Bhiwandi textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. शॉप नंबर एक दोन, युवराज रेसिडेन्सी, नेरळ कळंब रोड, नेरळ येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. रायगड जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी Neha Bhosale यांनी आज अचानक नेरळ शहराला भेट दिली. या अचानक दौऱ्यामुळे प्रशासकीय अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. नेरळ विकास प्राधिकरण अंतर्गत येणाऱ्या तीन ग्रामपंचायतीमधील समस्यांची माहिती घेऊन भोसले यांनी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी प्रसार माध्यमांनी भोसले यांना प्रश्नांचा भडीमार करत जिल्हा परिषद अंतर्गत प्रलंबित समस्यांचा सविस्तर पाढा वाचून दाखवला. यामध्ये साडेचार कोटी रुपये खर्चून उभारलेले पण आजही वापरात नसलेले नेरळ व्यापारी संकुल, अद्याप अपूर्ण असलेली जलजीवन योजना, दीड कोटी रुपये खर्चून उभारलेला बंद घनकचरा प्रकल्प तसंच मूलभूत सुविधांचा वानवा यांचा समावेश होता. नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे या ग्रामपंचायती विकास प्राधिकरणाच्या अखत्यारीत असून येथे नागरिकांना अजूनही पाणी, रस्ते, वीज यांसारख्या मूलभूत समस्यांना तोंड द्यावं लागतंय. यावर प्रतिक्रिया देताना भोसले म्हणाल्या, आपल्या समस्या आम्हाला समजल्या असून त्या लवकरच मार्गी लावण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील. Neha Bhosale यांनी तीन महिन्यांपूर्वीच जिल्हा परिषदेच्या सीईओ पदाचा कार्यभार स्वीकारलाय. त्यांच्या नेरळ भेटीत त्यांनी नेरळ, ममदापूर आणि कोल्हारे ग्रामपंचायतीतील प्रशासनाची कामगिरी तपासून घेतली. साडेचार कोटी रुपये खर्चून उभारलेले व्यापारी संकुल आजही वापरात आलेलं नाही. या संकुलात शंभरहून अधिक गाळे बांधण्यात आले असून गेल्या सहा वर्षात यांचं वाटप झालेलं नाही. यापूर्वीचे सीईओ डॉक्टर भारत बास्टेवाड यांनीही अशाच स्वरूपाची पाहणी केली होती. मात्र त्यानंतर कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. नेरळ जलजीवन योजनेचे काम अर्धवट अवस्थेत थांबलंय. त्यामुळे नागरिकांना दररोज पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. ममदापूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील रस्ते आणि सांडपाण्याचं नियोजन अद्याप झालेलं नाही. त्यामुळे बिल्डर लॉबीही त्रस्त झाली आहे. शहराला लाभलेली उल्हास नदी आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी संघर्ष करतेय. ग्रामपंचायतीकडून गोळा केलेला कचरा थेट नदीत सोडला जातोय. सांडपाणी ही नदीत मिसळलं जात असल्यानं नदीचं प्रदूषण वाढतंय. तीन ग्रामपंचायतींसाठी दीड कोटी रुपये खर्च करून उभारलेला घनकचरा प्रकल्प आज पूर्णतः बंद आहे. त्यामुळे कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन होत नसून नागरिकांमध्ये संताप आहे. गेल्या पाच वर्षापासून आमदारांच्या नेतृत्वाखाली होणारी आमसभा झालेली नाही.
त्यामुळे नागरिकांचे प्रश्न अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचतच नाही. नेरळ शहरातील व्यापारी संकुलात झालेल्या बैठकीस पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील, नेरळ ग्रामपंचायत प्रशासक तथा अभियंता सुजित धनगर, नेरळ ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक अरुण कारले, कोल्हारे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक चंद्रकांत राठोड, ममदापूर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक गणेश बडे तसंच विविध प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नेरळ शहराच्या समस्यांवर प्रकाश टाकणारी ही भेट भोसले यांनी यशस्वीपणे पार पाडली. मात्र त्यांनी दिलेलं आश्वासन प्रत्यक्षात उतरवून प्रश्न मार्गी लावले जातात का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. ब्युरो Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.